नमस्कार मित्रांनो, काही तासामध्येच राज्याच्या या जिल्ह्यामध्ये तुम्हाला मुसळधार पाऊस त्याचबरोबर गारपीट पाहायला मिळणार आहे. ज्यामध्ये कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि उस्मानाबाद म्हणजे धाराशिव या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असेल. काही भागामध्ये तुम्हाला गारपीटसुद्धा पाहायला मिळणार आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबई या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला भाग बदलत मध्यम पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना, त्याचबरोबर नंदुरबार आणि धुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला भाग बदलत मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असेल. तर येत्या काही तासामध्ये तुम्हाला या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.